नमस्ते फ्रेंड्स, श्वेताच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी घरी vanilla ice cream बनवत आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन कप दूध गरम करायचं आणि एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मिल्क पावडर घालून छान मिक्स करायचं आणि यामध्ये थोडं दूध घालून याची छान पेस्ट बनवून घ्यायची. आणि इकडे दूध थोडं आटू द्यायचं आणि ही पेस्ट त्यामध्ये घालून छान ढवळून घ्यायचं. एकसारखी पळी ढवळत राहायची. आता त्यामध्ये एक वाटी मिल्कमेड टाकायचं आणि छान ढवळायचं. हे मिश्रण घट्ट येईपर्यंत ढवळायचं. घट्ट झालं की गॅस बंद करायचा आणि गार होऊ द्यायचं. हे गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि या आणि यामध्ये एक वाटी क्रीम घालायचं. एक वाटी क्रीम घालून झाल्यावर एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आणि छान मिक्सरवर फेटून घ्यायचं. आणि एका भांड्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये आठ तासासाठी ठेवायचं. आठ तासानंतर आपलं आईस्क्रीम रेडी. तुम्ही घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.